पाकिस्तानच्या इस्लामाबादमध्ये पण हल्ला केलेला आहे. लाहोर नंतर इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या भारतानं हल्ला केला आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय पाकिस्तानला जशास तसं उत्तर देताना भारताकडून पाहायला मिळत आहे. भारतीय सैन्य आता अलर्ट मोडवर आहे. पाकिस्ताननं केलेले हल्ले परतवून लावले आणि त्यासोबतच पाकिस्तानच्या लाहोर आणि इस्लामाबादमध्ये भारतानं ड्रोन हल्ले केलेले आहेत. भारतावर केलेल्या हल्ल्यानंतर काही तासांमध्ये, एक ते दीड तासामध्ये भारतानं पाकिस्तानला आता सडेतोड उत्तर द्यायला सुरुवात केली आहे.
आधी लाहोर, मग सियालकोट आणि आता इस्लामाबादमध्ये भारतानं हल्ला केलेला आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट केलेला असताना भारतानं पाकिस्तानच्या तीन महत्वाच्या शहरांवर यावेळी हल्ला केलेला आहे.
आपण बघतोय भारतानं पहिल्यांदा आपण बघितलं लाहोरमध्ये, सियालकोटमध्ये आणि त्यानंतर आता इस्लामाबादमध्ये हल्ला केल्याचं पाहायला मिळत आहे. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर पाकिस्तानचे सगळे हल्ले परतवून लावलेले आहेत आणि त्यानंतर पाकिस्तानवर भारतानं हा सडेतोड हल्ला चढवलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर आता पाहतोय पाकिस्तानच्या राजधानी इस्लामाबादवरच मोठ्या प्रमाणात भारतानं हल्ला केलेला आहे. पूर्ण पाकिस्तानमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. इस्लामाबाद, लाहोर, सियालकोटमध्ये मोठ्या प्रमाणात भारतानं हल्ला केलाय. चोख प्रत्युत्तर भारतानं पाकिस्तानला दिलाय.
पाकिस्तानच्या राजधानीवरच भारतानं हल्ला केलेला आहे. पाकिस्ताननं काय केलं होतं तर भारताच्या सीमा भागातल्या राजस्थान, जम्मू काश्मीर आणि पंजाब मधल्या काही शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. सात ते नऊ शहरांमध्ये ड्रोन अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळे ड्रोन अटॅक भारतानं परतवून लावले आणि आता भारतानं पाकिस्तानच्या राजधानीवर हल्ला केलेला आहे. इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या भारतानं हल्ला चढवलेला आहे, ड्रोन अटॅक केलेला आहे. पहिल्यांदा लाहोरमध्ये, त्यानंतर सियालकोटमध्ये आणि यानंतर इस्लामाबादमध्ये हल्ला करण्यात आलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानची चांगली तंतरली आहे. पाकिस्तानच्या तीन मोठ्या शहरांवर हा हल्ला केला आहे.